कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम कुरकुरीत आणि त्यासोबत मस्त अशी खुसखुशीत डाळ बट्टी प्रत्येकालाच खायला आवडते. मी या अगोदर तुमच्यासोबत कमीत कमी 4 ते 5 वेळेला भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने ही डाळ बट्टी बनवून दाखवली, पण आजची पद्धत जराशी वेगळीच आहे. बरं, बट्टीच नाही तर हे चटकदार वरण देखील म्हणजेच डाळ देखील थोडीशी वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने बनवून दाखवलंय. फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होतच आणि ही बट्टी देखील न वाफवता मस्त अशी पाण्यामध्ये उकडवून बनवणार आहोत. त्यामुळे तुमचा वेळ तर वाचणारच आहे, पण त्याचसोबत ही अजिबात तेलकटही होणार नाही याची मी गॅरंटी देते. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच या जगातील सर्वात सोप्या डाळबट्टीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण डाळ बनवण्याची तयारी करतोय, त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि त्याचसोबत 2 चमचे मुगाची डाळ घेतली. आजचा हा स्वयंपाक मी 3 व्यक्तींकरिता बनवतीये. तुरीच्या डाळीसोबतच थोडीशी मूग डाळ घातली की तूर डाळ कमी प्रमाणात लागते आणि वरण तरी देखील खूप छान असं घट्टसर तयार होतं. दोनही डाळी छान अशा 1 ते 2 पाण्याने धुवून घेतल्या. आता यामध्ये ग्लासभर पाणी घालायचे, पाव चमचा हळद आणि त्याचसोबत 2 छोट्या आकाराचे लालबुंद टोमॅटो आणि 3 छोट्याच आकाराचे 2 भागांमध्ये कट करून घेतलेले कांदे घालायचे. या पद्धतीमुळे आपल्याला कांदा टोमॅटो परतवत बसण्याचा आणि त्याचसोबत बारीक चिरत बसण्याचा वेळ वाचणार आहे आणि सोबतच खूपच चविष्ट असं आपलं हे वरण तयार होणार आहे. आम्ही याला वरणच म्हणतो बरं का, त्यामुळे बऱ्याचदा माझ्याकडनं वरणच हा शब्द निघू शकतो. आता हा डब्बा कुकरमध्ये ठेवूयात. कुकरमध्ये खाली एक ग्लासभर पाणी ठेवलं होतं, झाकण लावलं आणि 3 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत आपण आता कणिक भिजवून घेऊयात बट्टीकरिता. त्यासाठी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आणि सेम वाटीने एकच वाटी घेऊयात बारीक रवा. या डाळबट्टीकरिता आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे आणि दोनही साहित्य समच प्रमाणात घ्यायचं. 2 चमचे घेऊयात पांढरे तीळ, कारण सध्याला थंडीचे दिवस आहे, तीळ खाल्लेले चांगलेच असतात, पण हे घालणं पूर्णतः ऑप्शनल देखील आहे. 1 चमचा ओवा हातांवर क्रश करून घालायचा, कारण डाळबट्टीचं जेवण पचनाकरिता थोडंसं जड असतं, त्यामुळे 2 चमचे फ्रेश ताजं कमी आंबट असलेलं दही घालायचं, यामुळे बट्टी छान अशी खुसखुशीत होईल. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूयात आणि त्याचसोबत 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. तो व्हिडिओ किंवा ती क्लिप माझ्याकडनं स्किप झाली. आता 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलं. तेलाचं मोहन घातल्यामुळे देखील बट्टी आपली छान अशी खुसखुशीत होते आणि त्याचसोबत थोडी कुरकुरीत देखील होते. संपूर्ण जिन्नस पहिले आपण आता या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यामुळे सोडा आणि तेल संपूर्ण पिठामध्ये व्यवस्थित असं एकत्र केलं जाईल. आता आपल्याला हे कणिक छान असं घट्टसर भिजवून घ्यायचंय.
त्याकरिता एका ग्लासात पाणी घेतलंय आणि त्यामध्ये ना फक्त चिमूटभर हळद टाकते. हळद पाण्यामध्ये मिक्स करण्याचं कारण म्हणजे आपण या पिठामध्ये ना सोडा घातलेला आहे. डायरेक्ट जर हळद घातली असती तर बट्टीवरती रेड स्पॉट्स आले असते. तसं तर हळद घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे बट्टीला रंग छान येतो म्हणून घातली. आता हे हळदीचं पाणी थोडं थोडं करत या पिठामध्ये घालायचे आणि छान अशी घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. अतिच घट्टसर पण नकोय बरं का, नाहीतर मग ती बट्टी तेलात गेल्यानंतर विरघळू शकते. त्यामुळे आपण पुरीची कणिक जितपत घट्टसर भिजवतो ना अगदी सेम पद्धतीने हे देखील पीठ भिजवून घ्यायचं. आणि हो, हे जर पीठ जास्त सैलसर भिजवलं गेलं, नरम जर झालं म्हणजेच मौसूद जर भिजवलं गेलं तर बट्टी देखील त्याच पद्धतीची नरम होते, छान अशी कुरकुरीत होत नाही. ही एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची. तर बघा, आपल्याला हे कणिक भिजवताना पाणी कमी वापरायचं असल्यामुळे थोडासा जास्तीचा जोर द्यावा लागतोय, पण काहीच हरकत नाहीये. छान असं जोर देऊन देऊन एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं. आपलं पीठ या ठिकाणी भिजवून झालं आणि त्याचसोबत इकडे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या देखील झाल्या आहेत. गॅस बंद केलाय आणि कुकर थंड होण्याकरिता साईडला ठेवलाय. सेम गॅसवर लगेचच कढाईमध्ये साधारणतः 2 तांबेभर पाणी गरम होण्याकरिता ठेवलंय. हे पाणी गरम होत आहे, याला उकळी येते तोपर्यंत आपण लगेचच या पिठाचे गोळे करून घेऊ. त्यासाठी चपातीच्या कणके एवढा उंडा घ्यायचा, तो हातांवर थोडासा पसरट करून घ्यायचा आणि जसं काय आपण आतमध्ये सारण भरलंय ना या पद्धतीने कडेच्या साईड वरती उचलायच्या आणि हा गोळा बंद करून घ्यायचा. असं केल्यामुळे आपल्या बट्टीमध्ये हलकीशी हवेची पोकळी तयार होते आणि यामुळे आपली बट्टी छान अशी आतून खुसखुशीत होते. सेम पद्धतीने संपूर्ण बट्ट्या म्हणजेच गोल गोळे तयार करून घेऊयात. जर तुम्हाला लेअरवाली बट्टी आवडत असेल तर यालाच तुम्ही लेअर देऊन गोल गोळे देखील बनवून घेऊ शकता. भरपूर सारी लेअर्स असणारी बट्टी कशी बनवायची याची रेसिपी आपण चॅनलवर अगोदरच शेअर केली आहे. तिला साधारणतः जवळपास 1.5 मिलियनपर्यंत व्ह्यूज आलेले आहे. तुम्ही जर ती रेसिपी पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन अवश्य बघा. संपूर्ण गोळे तयार होईपर्यंत इकडे या पाण्याला देखील छान अशी खळखळून उकळी आली होती. लगेच यामध्ये संपूर्ण बट्ट्या सोडूयात. आता या आपल्याला मध्यम गॅसवर छान अशा आतून शिजेपर्यंत शिजवून घ्यायच्यात. त्याकरिता गॅसवर अर्धवट झाकण ठेवलं, यामुळे कढाईतील पाणी उतू जाणार नाही. इकडे आपली डाळ देखील छान अशी थंड झाली होती. आता यामध्ये जे कांदा टोमॅटो आहे ते देखील मौसूद शिजलेले, यांच्यासोबतच आता संपूर्ण डाळ आपण घोटून घेऊयात. बघा, कांदा टोमॅटो जाड जाड चिरलेला असून देखील मस्त असा मौसूद बारीक झालाय. सोबतच त्याचा अर्क देखील डाळीत उतरला आणि यांना परतत बसण्याचा देखील वेळ वाचला. साधारणतः 8 ते 9 मिनिटातच आपल्या या बट्ट्या छान अशा उकडल्या गेलेल्या आहेत. बघा, या पाण्यावर तरंगल्याचे, पण त्यासोबत यांना खूप छान असे क्रॅक्स देखील गेलेत. यावरूनच लक्षात येते आपली बट्टी आतपर्यंत व्यवस्थित शिजली गेली आहे. चाकू खोचून बघितला, चाकूला देखील जरा सुद्धा पीठ चिकटलं नाही.
आता या व्यवस्थित अशा निथळून एखाद्या चॉपिंग पॅडवर किंवा मग चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, जेणेकरून या पटकन थंड होतील आणि जर अशा कोरड्या देखील होतील, म्हणजेच यावरील थोडंसं पाणी हे सुकेल. खरं तर या पद्धतीचा शोध काय मी लावलेला नाही आहे बरं का. ही पद्धत ना मराठवाड्यामध्ये केली जाते. माझा आजोळ हे मराठवाड्यातील असल्यामुळे ही पद्धत मी अगदी लहानपणापासून बघत आली आहे. माझी मामी, आजी आणि मम्मी देखील याच पद्धतीने दाळबट्टी बनवते. लगेच आता डाळीची तयारी करूयात. त्याकरिता कढईमध्ये 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. लगेच 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घातली. इतर साहित्य घालण्यापूर्वी मात्र मोहरी आणि जिरे छान असे पहिले तडतडू द्यायचे. लगेचच 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडंसं आमसूल, चिमूटभर हिंग, 2 चिमूट हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि त्यासोबत अगदी थोडासा गरम मसाला किंवा काळा मसाला घालायचा. अशी ही अगदी साधीशी फोडणी आपण या डाळीला देणार आहोत, तरी देखील अप्रतिम अशी आपल्या डाळीला टेस्ट येते. माझ्याकडे आमसूल होतं म्हणून मी आमसूल घातलं. तुमच्याकडे आमसूल नसेल तर अगदी थोडासा लिंबाचा रस किंवा चिंच देखील घालू शकता. गरमागरम फोडणीमध्ये लगेचच मॅश करून घेतलेली ही डाळ घालायची, जर अशी परतवून घ्यायची. यामुळे फोडणीचा अर्क छान असा डाळीत उतरेल. आता आपण यामध्ये बट्ट्या उकडवून घेतलेलं पाणी होतं ना, तेच घालणार आहोत. या पाण्यामुळे या डाळीला अप्रतिम टेस्ट येते. पाणी देखील गरम आहे आणि त्यासोबत जी काही पिठाची टेस्ट पाण्यामध्ये उतरलेली असते ना, त्यामुळे टेस्ट तर वाढतेच आणि त्यासोबत या डाळीला पटकन घट्टसरपणा देखील येतो. डाळीला बघा पटकन उकळी आली आहे. लगेच चवीनुसार मीठ, लिंबा एवढा गूळ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान अशी वरणाला खळखळून उकळी काढून घ्यायची. बघा अगदी झटपट आपलं हे वरण म्हणजेच डाळ तयार झाली आहे. जबरदस्त दिसतीये, रंग आणि कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. आता हे एकदम कमी गॅसवर छान असं उकळवून घेऊ. तोपर्यंत आपल्या इकडे बट्ट्या देखील छान अशा थंड झाल्या आहेत. लगेच या चिरून घेते. एका बट्टीचे 4 किंवा 6 भाग करायचे. आता या बट्टीला बघा आतून काय मस्त अशी जाळी पडली आहे. ही पाण्यात उकडवून घेतलेली असल्यामुळे रव्याने किंवा पिठाने ऑलरेडी पाणी शोषून घेतलेलं आहे. यामुळेच ते अजिबात तेल पित नाही आणि यामुळेच आपली बट्टी अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे जर तुम्ही डाएट करत असाल, कमी तेलकट खाणं पसंत करत असाल तर ही डाळबट्टीची पद्धत नक्की ट्राय करून बघू शकता. मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अगदी पाहुणे आल्यानंतर हा डाळबट्टीचा स्वयंपाक केला जातो. आणि तुम्हाला एक गंमत माहिती आहे का, माझी आजी ना स्टार्टरमध्ये आम्हाला याच बट्ट्या अगदी छोट्या छोट्याशा तुकड्यांमध्ये कट करून अगदी खमंग खरपूस कमी गॅसवर तळून द्यायची.
हे तुकडे ना खूपच छान असे कुरकुरीत आणि खरपूस तळले जातात, जे चवीला अतिशय भन्नाट लागतात. आपल्या बट्ट्यांचे संपूर्ण तुकडे करून झाले. वरणाला देखील म्हणजेच डाळीला देखील छान अशी खळखळून उकळी आली आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. याच कन्सिस्टन्सीची डाळ बनवायची, कारण ही बट्टी ना वरण खूप जास्त पिते. जर डाळ घट्ट बनवली तर डाळ बट्टी खायला तेवढी मजा येत नाही. त्यामुळे लगेच आता या बट्ट्या तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवली आहे. आता तेलामध्ये जेवढ्या बट्ट्या बसतील तेवढ्याच बट्ट्या सोडायच्या आणि छान अशा खरपूस चॉकलेटी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. जर तुम्हाला खुसखुशीत बट्टी खायला आवडत असेल तर हलकासा चॉकलेटी रंग येऊ द्या आणि कुरकुरीत बट्टी आवडत असेल तर थोडासा डार्क चॉकलेटी रंग येऊ द्या. आणि हो, बट्टी तळताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, कारण या आपण अगोदरच शिजवून घेतलेल्या आहेत. फक्त यांना आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचंय. जर तुम्हाला अतिच प्रमाणात कुडूम कुडूम आवाज येईल अशा बट्ट्या हव्या असतील तर यांचे छोटे छोटेसे तुकडे करा आणि मी सांगितलेल्याप्रमाणे म्हणजेच माझी आजी करायची त्या पद्धतीने एकदम कमी गॅसवर तळा. त्यावर थोडासा चाट मसाला टाका, जबरदस्त लागता. तर बघा, मला ही बट्टी छान अशी खुसखुशीत आवडते, त्यामुळे मी हलकासा चॉकलेटी रंग येईपर्यंत छान अशी ही तळून घेतलेली आहे. काय मस्त खमंग खरपूस दिसतीये, अगदी आत्ताच खावीशी वाटतीये. जर तुमच्या घरी अचानक कुणी पाहुणे आले किंवा मग तुम्हालाच काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर अगदी अर्ध्या तासाच्या आत तयार होणारा हा स्वयंपाक तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तुम्ही तर पाहिलीच आहे, अगदी फटाफट तयार होणारी ही प्रोसेस आहे. जास्त काही चॉपिंग कटिंग नाही आहे, वाटण घाटण नाही आहे किंवा जास्तच वस्तूंची जमवाजमव देखील करावी लागत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे भांड्यांचा पसारा देखील फारच कमी निघतो, कारण मला स्वतःलाच भांडे घासण्याचा फारच कंटाळा आहे. त्यामुळे मला तर ही पद्धत खूपच आवडते. तुम्हाला देखील ही पद्धत आवडली का? कमेंट्स करून नक्की कळवा. संपूर्ण बट्ट्या आपल्या तळून झालेल्या आहेत, काय मस्त दिसत आहेत ना. मग चला या बट्ट्या सर्व कशा करायच्या ते दाखवते. त्यासाठी काय करायचं, एखादी डिश घ्यायची, त्यामध्ये मस्त असे हे डाळ वाढून घ्यायची, साईडला बट्ट्या ठेवायच्या, यासोबत थोडासा कांदा, लिंबू आणि साजूक तूपही ठेवू शकता. साजूक तुपामुळे बट्टीला टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही देखील ट्राय केल्यानंतर मला कमेंट्स करून आवर्जून कळवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आता यातील एक बट्टी मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा काय मस्त कुरकुरीत तर दिसतीच आहे, पण अजिबात तेलकट झालेली नाहीये. आणि बघितलं किती छान खुसखुशीत आहे, अगदी पटकन फुटली गेली ना. त्यामुळे तुम्ही देखील या कुडकुडत्या थंडीमध्ये आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.